हॅलो.
हॅलो, नमस्कार सर, मी जिओ कस्टमर केअरमधून मीनाक्षी बोलते. मी आपली काय मदत करू शकते?
अहो मॅडम, लयच मोठा प्रॉब्लेम झाला, ऐका की.
काय हो?
अहो मॅडम, माझ्या म्हशीनं माझं सिम कार्डच खाल्लं हो.
Simcard खाल्लं? What?
हा ना. आता हो madam, आता कसं करू हो मॅडम, सांगा ना.
Sorry सॉरी.
अहो सॉरी नाही हो मॅडम, माझ्या म्हशीनं Simcard खाल्लं म्हणतोय मी तुम्हाला.
तुमच्या मशीने तुमचं Simcard खाल्लं?
हा ना.
मग तुमच्या मशीने Simcard खाल्लं तर मी काय करू? मग तुम्ही नवीन घ्या ना, आहे तोच नंबर राहू द्या, तुम्ही नवीन Simcard घ्या.
अहो पण मॅडम, त्याच्यामध्ये मी अनलिमिटेड बॅलन्स टाकलं होतं ना.
हा का? मग तुम्ही हे का नाही अनलिमिट असू द्या आणि बॅलन्स कुठेही जात नाही तुमचा. तुम्ही कोणत्याही एकाने कस्टमर किंवा मोबाईलच्या दु शॉपिंगमध्ये जावा आणि तुम्ही नवीन सिम बनवून घ्या. तुमचा आहे त्या नंबरचं, तुमचा बॅलन्स कुठेही जाणार नाही सर.
अहो पण मॅडम, मला ह्याच सिम कार्डचा फायदा होईल का असं विचारायचं होतं हो तुम्हाला.
हो हो, नक्कीच होईल सर. तुम्ही कोणत्याही शॉपिंग मोबाईल शॉपिंगमध्ये जा, तुम्ही ते नंबर घ्या तुमचा. जिओचं आमचं क क सिम होतं ना, ते जिओचं सिम घ्या आणि तुमचा अनलिमिटचा बॅलन्स होता ना, तो बॅलन्स किती महिन्याचा मारलेला आहे, तो वाउचर कुठेच जाणार नाही तुमचा.
अहो तीन महिन्याचं बॅलन्स मारलं हो अनलिमिटेड.
हा ना, मग चालेल ना, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही दोन दिवसात Simcard काढून घ्या.
अहो पण ऐका की मॅडम, मला एक विचारायचं होतं तुम्हाला.
हां बोला.
अहो मॅडम, आता म्हशीच्या पोटामध्ये ते Simcard गेलंय बरोबर?
हां,
मग मॅडम ते अनलिमिटेड Simcard आहे म्हणल्यावर मग मॅडम म्हैस देईल का हो दूध अनलिमिटेड?
हे काय प्रश्न विचारताय तुम्ही? उद्या मोबाईल शॉपिंगमध्ये जा सर आणि Simcard काढून घ्या. असं मशीन खाल्ल्यानं म्हशी दूध देत नसते.
अहो पण मॅडम, लयच भारी होईन की अनलिमिटेड दूध दिलं म्हशीनं तर.
सॉरी, माझा टाईम वेस्ट करू नका सर. मी आपली कशा प्रकारे मदत करू शकते?
अहो मदत नाही हेच सांगाय सांगा ना तुम्ही, अनलिमिटेड दूध देईल का म्हैस?
सर, तुम्ही आज किंवा उद्या तुम्ही जवळच्या आसपासच्या मोबाईल शॉपिंगमध्ये जा, जिओचं एकाने सिम घ्या, तुमचा आहे तो नंबर ठेवा, तुमचं तीन महिन्याचं बॅलन्स कुठेही जाणार नाही.
अहो तुम्हाला सांगतो मॅडम, दुपारी खाल्लं बरं का म्हशीनं ते Simcard आणि रात्री जरा जास्त दूध निघलंय म्हणून म्हणाले तुम्हाला अनलिमिटेड दूध निघल का जास्त?
सॉरी सर, असं कधी काही होत नसतंय.
हा मग म्हशीनं दूध, ऐका ना, मग म्हशीनं दूध कसं काय जास्त दिलं?
हां, अहो म्हशीने दूध दिलं ती तुम्ही खाऊ तिला जास्त घातलं असेल ना?
अहो खाऊ बी घातलंय मग ते Simcard बी खाल्लं ना त्या ईडीनं.
अहो तुमची म्हस अशी कशी? आणि तुमच्या मोबाईलमधलं आतमधलं Simcard आहे का नाही तुमची म्हस खास तर तुम्ही काय झोपी गेलता का?
अहो मोबाईल पडला हो माझ्या हातातून, मोबाईल पडला की Simcard बाहेर पडलं की मग म्हशीनं खाल्लं असं म्हणायचं हो मला.
अहो सर सॉरी, स्क्रीनटचच्या मोबाईलमधून Simcard कधीच बाहेर निघत नसतं, त्याला छोटी पिन असते. ओके
अहो मॅडम, महा नोकिया बाराशे मोबाईल आहे हो.
ओके, बाराचा मोबाईल आहे का तुमचा?
बाराचा नाही हो, बाराशे बाराशे.
बाराशेचं आहे का? अच्छा, मला ऐकू आलं की बाराचा मोबाईल आहे तुमचा.
हा, मग फाईव्ह जी कसं चलत आहे मग ह्यात बघा ना, टंग टंग फाईव्ह जी चलत आहे हो.
मग आता फाय जी चालतं आहे, ओके सर, नो प्रॉब्लेम. मग तुम्ही ज तो विषय सोडा आणि स्क्रीन टच आयफोन घ्या ना.
अहो, आयफोन नाही परवडतो आमच्यासारख्या गरीबाला.
ओके, चालेल. मग जवळच्या आसपासच्या तुम्ही मोबाईल शॉपिंगमध्ये जावा सर आणि नवीन सिम घ्या.
काय ऐका ना मॅडम, तुम्ही तुम्ही आता आयफोनचं नाव काढलं, मी काय करतो आता म्हशीन Simcard Simcard काढलंय बरोबर?
हां.
मग काय करतो, अनलिमिटेड दूध जर तिनं लमट दिलं ना, मग आयफोन काय गाडीच घेतो.
हो हो ओके, नो प्रॉब्लेम. तुम्ही जवळच्या का शॉपिंग केअरमध्ये जावा, मोबाईल शॉपिंगमध्ये तुमचं Simcard घ्या. ओके सर, तुम्ही आपला वेळ दिल्याबद्दल thank you sir.
हा, दूध निघलं जास्त.
Call ठेवू शकते मी?
ऐका ना मॅडम, जर दूध जास्त निघलं तर मी तुम्हाला परत फोन लावतो. हा
हो हो okay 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 no problem. चला, ओके, बाय.
हा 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 टिकू का मॅडम?
आपला वेळ दिल्याबद्दल thank you sir.
हा, टिकू का madam?
Okay okay sir, thank you.